नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत टी ई टीबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, टी ई टी नसलेल्या शिक्षकांनी राजीनामा द्यावा किंवा निवृत्त व्हावे, सुप्रीम कोर्ट. एका महत्त्वाच्या निर्णयात सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की सर्व शाळांना शिक्षक हक्क आर टी ई कायद्यातील तरतुदीचे पालन करावेच लागेल. ज्या शिक्षकांना आर टी ई कायदा लागू होण्यापूर्वी नियुक्ती देण्यात आली होती आणि ज्या शिक्षकांना निवृत्तीसाठी पाच वर्षापेक्षा जास्त कालावधी शिल्लक आहे त्यांना दोन वर्षाच्या आत टी ई टी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण व्हावे लागेल. तथापि ज्या शिक्षकांना त्यांच्या सेवेच्या समाप्तीसाठी पाच वर्षापेक्षा कमी कालावधी शिल्लक आहेत ते टी ई टी उत्तीर्ण न होता निवृत्तीच्या वयापर्यंत सेवेत राहू शकतील, परंतु त्यांनाही पदोन्नती हवी असेल तर त्यांना टी ई टी उत्तीर्ण व्हावे लागेल, असे सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे. तर ही होती टी ई टी नसलेल्या शिक्षकांबद्दल आलेली एक नवीन अपडेट. ती अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.